नमस्कार आपना मी शाहीद खेरडकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूया एक विशेष बातमी

आणि त्यांनी मला हे सांगितलं की मी मानपत्रासारखं मानपत्र लिहिणार नाही त्यामुळे माननीय श्री अशोक सराफ यांना हे मानपत्र अर्पण करताना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेला किती आनंद होत आहे हे सांगणं कठीण आहे कारण त्या आनंदाचं मोजमाप करायचं परिमाण या पृथ्वी तलावर उपलब्ध नाही त्यांची कारकीर्द कशी सुरू झाली आणि कधी सुरू झाली हे या मानपत्रात आम्ही नमूद करणार नाही कारण सगळ्यांना जाणीवेत असलेली माहिती सांगून पुनरुक्तीचा सा दोष आम्ही स्वीकारणार नाही आणि श्री अशोक सराफ यांनाही ते फारसं दुसर नाही कारण त्यांनी असंख्य भूमिका नाटकातून आणि चित्रपटातून आणि छोट्या पडद्यावर साकार केल्या पण त्यांनी त्यांच्या व्यक्तिरेखेत कधीही पुनरुक्ती केली नाही आम्हाला जे अशोक सराफ माहीत आहे त्याबद्दल आम्ही या मानपत्रात मांडणार आहोत उत्तुंग यश मिळवून ते कायम जमिनीवर घट्ट पाय रोवून उभे राहिले अभिनय करताना क्षणाक्षणाला शब्द आणि हावभाव यांचा वर्षाव करणारे श्री अशोक सराफ सदैव मितभाषी राय अगदी अबोल म्हणावे असे अत्यंत शिस्तबद्ध कलावंत असं त्यांचा कायमचा मान आहे बरेचसे कलावंत एका साचाच्या भूमिका करून फतवा म्हणून गावेत पण नायक म्हणून उच्च शिखरावर असताना खलनायकाच्या भूमिका करताना त्यांना कधीही भीती वाटली नाही कारण धाडस हे त्यांच्या यशामागे महत्वाचे कारण आहे उत्तम चालू असलेली नोकरी सोडून ते अळवावरच पाणी समजल्या गेलेल्या ह्या व्यवसायात आले ते धाडस करूनच फार पूर्वी एका भीषण अपघातातून ते सुखूप वाचले आणि पुन्हा कार्यरत राहिले त्याचं कारण म्हणजे त्यांनी दाखवलेलं धाडस भूमिका कुठलीही असो आपण पूर्ण तन मन अर्पण करायचं हेच त्यांच्या दीर्घकालीन कारकिर्दीच गुपित आहे त्यांच्या अभिनयाचं स्वतःच एक विद्यापीठ आहे आणि त्याचे ते तहयात कुलगुरू राहिले नशिबावर हवाला न ठेवता कष्टाला गुरु समजून ते स्थान अधिक अधिक बळकट करत गेले आणि प्रत्येक बाबतीत आपली भूमिका मांडायची अशी पद्धत सर्वमान्य झाली आहे पण श्री अशोक सराफ कधीही कुठल्याही वादात न मांडता फक्त आपल्या अभिनयाने बोलत राहिले अनेक निर्मात्यांना त्यांनी या व्यवसायात अक्षरशः उभं केलं असंख्य लोकांना वाच्यता न करता मदत केली आहे आजही अफाट ऊर्जेने ते काम करत आहेत नव्या पिढीबरोबर त्यांनी उत्तम संपर्क साधलेला आहे हे त्यांच्या प्रयोगाला येऊन भेटणाऱ्या तरुण कलाकारांच्या संख्येवरून लक्षात येतात एखाद्या बायोडेटासारखी त्यांची माहिती मुद्दामूनच या मानपत्रात नसणार आहे कारण श्री अशोक सराफ कायम आपल्यासारख्या सामान्यांच्या बोलीत बोलतात आपल्यात वावरतात आणि म्हणून ते आपल्याला प्रिय आहेत त्यांनी मिळवलेल्या पुरस्कारांनी जेव्हा घर भरून गेलं तेव्हा त्यांनी मोठं घर घेतलं असे त्यांचे काही स्नेही सांगतात <laughs> तरी सुद्धा अजूनही ते एका सर्वसामान्य घरात असल्यासारखे वावरतात म्हणून ते आपल्यातले वाटतात हेच त्यांच्या यशाचे मुख्य कारण आहे सगळ्यांना मालपत्र अर्पण करून जेव्हा नवीन नावाचा विचार करावा लागेल तेव्हा बहुतेक पुन्हा श्री अशोक सराफ यांच्याच नावाचा विचार करावा लागेल आज फक्त एका कलाकाराचा हा गौरव नाही तर एका चित्रपट सृष्टीच्या वडीलधाऱ्याचा एका पतीचा एका पित्याचा आणि सगळ्यांचा आधारस्तंभ असलेल्या व्यक्तीचा हा गौरव या नगरांना आरोप केला आहोत जगन आन्... जगनमियंत्याकडे प्रार्थना करून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे माननीय श्री अशोक सराफ यांना आम्ही हे मानपत्र मनापासून अर्पण करत आहोत आपला नम्र